नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा आवडता मोहित मेहर आणि मी तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Sahaj Podcast. येस, तर आज आपल्या शो मध्ये आज आपल्या सोबत बसलेले आहेत याच शोचे producer cum director mister Swapnil Jhambare, जे अतिशय चिंदी माणूस आहेत.
ए, चिंदीपणा काय केला रे मी?
तुम्ही वेळेवर काय पैसे देत नाही तुम्ही.
अरे पण काम देतो ना.
कामाचं काय करू, कामाने पोट भरत नाही.
अरे पण स्कोप भेटतो त्याचं काय?
स्कोप तेव्हा मिळेल सर जेव्हा लोक हा तुमचा थुकरट शो बघतील.
ए, मला बोलला ठीक आहे, पण या शोला नाव ठेवायचं नाही. हा शो अतिशय युनिक आणि अतिशय वेगळा आहे.
युनिक युनिक तर उर्फी जावेदचे कपडे पण आहेत, पण आपण त्याला फॅशन नाही म्हणू शकत.
मी उर्फी जावेदला एक वेळेस इन्फ्लुएन्सर मानेल, पण तुला अभिनेता नाही.
इगो हर्ट करताय तुम्ही माझा.
ऍक्टरला इगो असतो कुठं?
तुमचे फक्त शब्दच मोठे आहेत.
माझा बांबू पण लय मोठा आहे.
हा, मला छोटा चालेल.
मग तेल आणू का?
लावलाय सकाळी.
काय?
सॉरी, तुमचा खिसा मोठा आहे फक्त, पण अजून पैसे नाही निघत.
अरे पण मन किती मोठे म्हणजे तू बघित नाही का?
हे बाकी सगळे छोटे. काय मुद्द्याचं बोला सर, पैसे का देत नाही सर?
अरे पैसे नाहीयेत, पैसे आणण्यासाठी काय काय काम करावं लागतं माहिती का तुला?
सांगा तुम्ही काय काय काम करता सांगा.
विटा उचलतो.
हा
नाही यार, या प्रोडक्शनचा भार उचलतो माहिती का तुला? एका डिरेक्टर, रायटर आणि प्रोड्युसरला काय काय काम करावं लागतं माहिती का? रोज रोज प्रोडक्शन हाऊसमध्ये जावं लागतं, काम करावं लागतं, प्रत्येक प्रोड्युसर समोर हात पसरावं लागतात, कसावी लागते. माझ्या प्रत्येक मित्राला काम भेटलं, आलतू फालतू लोकांना थुकरे शो भेटला, पण मला नाही भेटलं, माहिती का तुला?
मग या शोला, या तुकड्यात शोला का प्रोड्युसर मिळत नाही?
कारण की शो जास्त थुकरे नाही.
हा
काय नाही, तू उद्धट बोलतोय. या शोसाठी पाया पडला होता तू माझ्या.
सर, अहो कामाची गरज आहे सर मला.
कामावरून आठवलं, आमच्या या यूट्यूब चॅनलवर काही सिरीज येतात आहे, the roommate आणि शुगर अँड सॉल्ट. तर बघा, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करा करा करा, तुमचीच मार्केटिंग करा. माझ्या शो मध्ये येऊन पैसे नका देऊ मला तुम्ही.
अरे पैशावरून आठवलं, याचा आहे ना एक नवीन भाग येतो, तो करायचा का?
सर घ्या ना मला. काय सर, शो मध्ये घ्या ना सर, घ्या ना सर.
काय पण बोलते, चल मला काम आहे यार.
सर सर हो सर, असं नका करू मला सर, कामाची खूप गरज आहे सर, मला घ्या ना. तुम्ही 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 लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या या शोला फार हे करा, सपोर्ट करा, म्हणजे मी पुढच्या सीझन मध्ये येऊ शकेल. Please please please, thank you sir. Sir मला कामाची खूप, सर ऐका.